शेतकरी मित्रांनो, बघू शकता साई डेअरी फार्मवरती आपण आणले आहेत आणि संपूर्ण स्टॉक अवेलेबल आहे त्यांच्याकडे. राहुल भाऊ पेठारे त्यांचं नाव आहे. मित्रांनो, ह्या संपूर्ण म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत आणि बघू शकता म्हशींची क्वालिटी कशी आहे, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार दादा.
दादा, आज किती म्हशी आहेत आपल्याकडे अवेलेबल?
5-7 म्हशी आहेत. 10-12 म्हशी होत्या, पण आता विकल्या म्हशी, बाकी म्हशी.
5-7 म्हशी. बाकी म्हशी विकलेल्या आहेत. कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला शेतकऱ्याकडून?
येतात, फोन येतात, कॉल येतात, शेतकरी पण येतात.
हा हा.
खरेदी हप्ताभर चालूच असते.
खरेदी विक्री चालूच असते.
हो, हप्त्यात शेतकरी आहेत कसं आपल्या युट्यूब माध्यमातून येतात बरेचसे शेतकरी.
हा हा.
जसं त्यांना वेळ भेटतो, काहींना शुक्रवारचा वेळ भेटत नाही, काही सोमवार, रविवार, मंगळवारी अशा मध्ये येतात हप्त्याच्या, तर त्यांना खेड्यावर माल आपण अवेलेबल करून देतो.
हा हा. मध्ये बरं, चल दादा, आपल्याकडे आता हे जे शिल्लक म्हशी आहेत यांचे रेट सांगा आम्हाला.
हो, ते दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
हा हा.
एक म्हैस कच्ची आहे अजून, एक तरी 15 दिवस घेऊन जाईल.
एकदम मापात म्हैस आहे.
हो,
काय सांगितले?
तिचे सांगायला 80,000 रुपये.
कमी जास्त किती दूध काढीन बरं तरी अंदाज?
होईल, समोर आल्यावर होणार. म्हैस तरी ती एक 6-8 लिटर काढेल, 6 किंवा 8 घरगुती लागेल, म्हणजे घरगुती घरच्या खाण्याजोगी आहे म्हैस.
म्हणजे घरगुती लागी आहे म्हणायचं. हा, म्हणजे जे 10-12 माणसाचं कुटुंब असेल तर भागवणार म्हैस.
हा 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 हा
मित्रांनो, तुम्हाला ह्या रेटमध्ये अशी म्हैस मिळून जाईल. जर तुम्हाला घरगुती पाहिजे असेल तर राहुल भडकर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. घरगुती म्हैस आहे, तुम्हाला दूध खाण्यासाठी घ्यायची असेल, हौशी नवशी लोक असतात किंवा लेकरा बाळांना दूध खाण्यासाठी मिळते म्हणायचं. पुढची दादा, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे.
मोठ्या मापाची म्हैस आहे आणि एकदम प्युअर मुर्रा आहे.
हा हा.
दुसऱ्याच वेताला म्हैस.
हा, काय सांगितलं हिचे?
तिचे सांगायला 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये सांगितले. मित्रांनो, याची किंमत फिक्स नाही, याच्यात कमी जास्त होणार आहे. तुम्ही म्हैस बघू शकता, दुसऱ्या व्याताची म्हैस आहे. किती चलन दुधाला?
ती तरी 12 ते 14 लिटरच्या आसपास दूध चालायला पाहिजे, कारण की म्हैस मागच्या वेळेस 12 लिटर पिळलेली आहे.
12 ते 14. हा हा.
यावेळेस 14 दिन पण 12 लिटरला आपण शेतकरी आल्यानंतर 12 लिटरला आपण तिच्या बांधून राहू.
बांधून राहू.
हो,
आपल्याकडे ताज्या भाषा खाली झालेल्या म्हशी आहेत का?
काही खाली झालेलं आता ही वेळ
हा हा हा. खाली काय आहे?
तिच्या खाली बघितलं नाही बरं का, पारडी ती एखादी.
पारडी आहे का? बघू शकता मित्रांनो, पारडी खाली खाली झालेली म्हैस आहे.
आणि विशेष म्हणजे दुसऱ्या तशी म्हैस आणि आता सध्या 8 लिटर चेक चालू आहे.
8 लिटर चिक चालू आहे का?
हो,
मित्रांनो, म्हशीची शिंगडी पगडी बघू शकता. दुसऱ्या हातात म्हैस एकदम कवळी आणि एकदम मोठ्या मापात म्हैस आहे. तर दादा, हिचं काय सांगितलं?
तिच्या सांगायला 95,000 रुपये आहेत.
95,000 रुपये. मग मित्रांनो, ठेका बघू शकता, एकदम मापात अशी म्हैस आहे. दुसऱ्या व्यताची, खाली पण मुर्रा क्वालिटीची पार्टी भरलेली आहे तिला. 95,000 रुपये सांगितले, किंमत कमी जादा होणार आहे.
होणार होणार 100.
दूध किती चालेल?
तिला आता 8 लिटर चिक आहे, तिला दुसरा दिवस आहे आज.
दुसरा दिवस खाली जाईल.
हो, खाली होऊन तिचा दुसराच दिवस आहे आज.
8 लिटरची कवर म्हैस आहे. जर मित्रांनो खरेदी करायची असेल, दादा कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर 8087239542, राहुल पेठारे.
राहुल पेठारे त्यांचं नाव आहे, बघू शकता नंबर त्यांनी. दादा, हिचं काय सांगितलंय?
ही म्हैसन क्वालिटीची म्हैस आहे.
हा हा. तर बघू शकता, मसान क्वालिटीची म्हैस आहे. किती दिवस टाइम येईल?
तिला एक 10 दिवस, 10 दिवसाच्या आत खाली होईल म्हैस.
10 दिवसाच्या आत खाली होणार आहे म्हैस. बघू शकता, अशा प्रकारे म्हैस आहे. एक योग्य योग्य रेट काय आहे?
तिचे सांगायला 90,000 रुपये, कारण की तिचं वय झालेलं आहे आता, चौथ्या वेळात म्हैस.
90,000 रुपये. चौथ्या वेताला आहे मित्रांनो, पण दूध खायला काय अडचण नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
अजून दोन तीन झोपेत आरामसे देईल.
दोन तीन झोप्या गरीबासाठी, गरीब शेतकऱ्यांसाठी म्हैस चांगली आहे.
मित्रांनो, ठेका बघा म्हशीचं, एकदम जबरदस्त आहे. दूध किती चलन बरं?
ते तरी दिन 13-14 लिटरच्या आसपास दूध द्यायला.
13-14 लिटरच्या आसपास दूध द्यायला.
कॅपॅसिटी, अंगावरची ताकद आणि खालची साईड बघून ते 12-14 लिटर द्यायला पाहिजे.
मित्रांनो, अशा.